नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट असा मटार पनीर पुलाव बनवणार आहोत. तर घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हा पुलाव बनवतोय. एक नंबर चवीचा असा हा पुलाव लागतो खाण्यासाठी, जबरदस्त बनतो. तर आपल्याला गरमीमध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि पोटभरीचं हेल्दी काहीतरी खायचं पण असतं, तर अशा वेळेस तुम्ही हा पुलाव करू शकता. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ घेऊयात. तर हा मी जो आपल्या रोजच्या जेवणातील आपण भात बनवतो तोच तांदूळ घेतला आहे. तुम्ही इथे बासमती तांदूळ वापरला तरी चालेल. तर दोन पेले मी इथे कोलमचा तांदूळ घेतलेला आहे, स्टीम राईस. तर हा तांदूळ आता आपण धुवून घेऊयात. तुम्ही बासमती तांदूळ घेतला तर स्वच्छ धुवून दहा मिनिट भिजवूनसुद्धा घेऊ शकतात. भिजवलेला तांदूळ असेल तर पाणी कमी वापरायचं. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे, बाजूला ठेवूयात. भिजवून वगैरे काही घेणार नाही, फक्त धुवून ठेवायचं बाजूला. आता इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतले, त्याचे असे मीडियम आकाराचे क्यूब करून घेतलेत. आता आपल्याला हे पनीर तव्यावरती थोडंसं सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचे आणि मीडियम गॅसवरती हे पनीर दोन्ही साईडने अलटीपलटी करून फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकतात हलकासा सोनेरी रंग आला की हे पनीर दोन्ही साईडने फ्राय करून घेतलेले आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण फोडणीसाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी खडे मसाले घेतलेत. तर इथे दोन तेजपत्त्याची पानं घेतलेत, सहा लवंगा, सहा मिरी घेतलेले आहे. तर एक दालचिनी मोठी तुकडा घेतलेला आहे, दोन हिरव्या वेलची, एक मोठी वेलची घेतली आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तुमच्याकडे शहाजिरे असेल तर अर्धा चमचा शहाजिरेसुद्धा वापरू शकतात. तर इथे साहित्य काय काय घेतले ते पाहूया. मीडियम आकाराचे दोन कांदे उभे बारीक स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आहेत, पातळ स्लाईसमध्ये. कढीपत्ता घेतला आहे एक वाटी, हिरवा वाटाणा घेतला आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्यामधून कट करून घेतलेत आणि पनीर तर आपण फ्राय करून घेतले. चला लगेचच आता फोडणी देऊन घेऊयात. तर सगळ्यात अगोदर कुकरमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये तेजपत्ता आणि खडे मसाले घेतलेले ते टाकायचे. तर थोडंसं परतलं की याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा जरा पुलावसाठी जास्त वापरायचा, म्हणजे पुलाव चांगला मोकळा सुटसुटीत आणि चविष्ट बनतो. तर इथे आता आपण कांदा सर्व टाकून घेतला आहे आणि थोड्या वेळासाठी हा कांदा परतवून घेऊयात. तर कांदा थोडासा हलका सोनेरी रंगावरती परतवून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. तर थोडा वेळ कांदा चांगला भाजून घेतलाय पहा. आता याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. आलं लसूणची पेस्टसुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायची, म्हणजे त्याच्यामधला कच्चेपणा थोडासा कमी होईल. तर आता हे सर्व जिन्नस आपण थोड्या वेळासाठी परतवून घ्यायचे आहेत.
तर आता हे चांगलं परतवून घेतले आणि कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला पहा, हलका फुलका सोनेरी रंग आलाय. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊयात. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकतात. तर मिरच्यासुद्धा थोड्या वेळ आपण परतवून घेऊयात आणि उभ्या मिडियम आकाराच्या अशा मी कट करून घेतल्यात, यामुळे त्याचा तिखटपणा आहे तो पुलावमध्ये चांगला उतरला जातो. त्यामुळे असे मोठे मोठे मी काप करून मिरचीचे घेतलेले आहेत. कांद्याचा सुद्धा चांगला रंग बदललेला आहे, कांदा थोडासा लालसर झाला आहे. आता आपण याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा टोमॅटो बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतला आहे, तो टाकून घेऊयात. तर लहान लहान एकदम बारीक तुकडे करायचे नाही टोमॅटोचे, थोडा टोमॅटो मोठा मोठा कापायचा. टोमॅटो थोडा वेळ परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण जो हिरवा वाटाणा घेतला आहे तो टाकून घेऊयात आणि हे सुद्धा चांगलं परत एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही पुलावमध्ये या भाज्या ॲड करू शकतात. मी इथे साधा सिंपल मटार पनीर पुलाव बनवते, त्यामुळे मी फक्त मटार आणि पनीरच वापरलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, फ्लॉवर, बीन्ससुद्धा वापरू शकतात. आता हे सर्व चांगलं भाजून झाले. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर ही आपण फक्त कलरसाठी टाकलेली आहे, जास्त तिखट नसते. आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला नसेल तर गरम मसाला किंवा किचन किंग मसाला कोणताही मसाला इथे वापरू शकतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तर आता इथे सर्व हे जिन्नस चांगले परतवून झालेत. याच्यामध्ये या स्टेजला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे पुलावला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिन्याची सुद्धा चार ते पाच पानं बारीक चिरून टाकली तरी चालेल, त्याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. आता हे सगळं चांगलं परतवून झाले. धुतलेला तांदूळ आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आपण तांदूळ भिजवून घेतलेला नाही, फक्त धुवून ठेवला होता. तांदूळ टाकल्यानंतर लगेचच पनीर टाकून घेऊयात. तर पनीर असं फ्राय करून घेतले. आता हे सर्व पनीर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर एक मिनिटभर आपण तांदूळ आणि पनीर या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे याचा सर्व मसाला फ्लेवर या तांदळाला आणि पनीरला लागला जाईल. तर थोड्या वेळ असंच आपण हे मिक्स करूयात. तर साईडलाच मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवले. तर आपण याच्यामध्ये गरमच पाणी वापरणार आहोत, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर जेवढी या पुलावला टेस्ट आली ना ती सर्व कमी होते आणि पुलाव म्हणावा तेवढा चविष्ट बनत नाही. त्यामुळे गरमच पाणी इथे आपण वापरणार आहोत. तर आपण ना इथे दोन पेले तांदूळ घेतलेलं, त्यासाठी आता आपण इथे मोजूनच पाणी टाकून घ्यायचे. तर गरम पाणी मी इथे आता टाकून घेते. तर आता एक पेला टाकून घेतला आहे, दुसरा पेलासुद्धा टाकून घेऊयात.
तर किती एकूण पाणी टाकणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता दोन पेले आणि वरती अर्धा पेला टाकून घेतले. आणखीन लागलंच तर आपण बघू. अगोदर हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर अडीच पेला पाणी इथे मी वापरले. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. पाणी जर कमी वाटलं तर आणखीन आपण थोडं पाणी टाकून घेऊया, कारण मटार आहे, पनीर आहे आणि तांदूळसुद्धा शिजायचा आहे. त्याच्या अंदाजानुसार आपण इथे पाणी वापरणार आहोत. आणखीन इथे मी अर्धा पेला पाणी टाकून घेते. तर एकूण तीन पेले पाणी आत्तापर्यंत वापरलेलं आहे. तर पाणी ना जास्त व्हायला नको, कमी पडलं तरी चालेल. म्हणजे कसं भात मोकळा सुटसुटीत होईल. पाणी जर जास्त झालं तर भाताचा लगदा होईल, चिकट चिवट भात होईल. तर आणखीन पाणी कमी वाटते त्यासाठी मी अर्धा पेला पाणी टाकून घेतले. तर टोटली आपण एकूण साडेतीन पेला पाणी इथे वापरलेलं आहे. तर दोन पेले तांदळासाठी साडेतीन पेला पाणी वापरले. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर पाणी नेहमी ना पुलाव बिर्याणीसाठी कमी वापरायचं आहे, म्हणजे मोकळा सुटसुटीत पुलाव बनतो, बिर्याणी बनते. पाणी जास्त झालं तर मग ते व्यवस्थित बनत नाही, चिकट चिवट किंवा लगदा बनतो. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले आणि भाताला उकळी येते पहा. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि फुल गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्यामध्ये अगदी मोकळा सुटसुटीत असा हा पुलाव तयार होतो. तर कुकरचं झाकण लावून घेतले. आता आपण याच्या दोन शिट्ट्या होऊ देऊयात आणि पूर्णपणे याची हवा जाऊ द्यायची आहे आणि नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचे. तर पूर्ण हवा याची गेली आहे, आणखीन हे गरमच आहे. तर तुम्ही पाहू शकतात, वा वा वा, काय मस्त सुगंध येतोय. तर एकदम मोकळा सुटसुटीत असा पुलाव झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी याचा भाताचा कण न कण मोकळा आहे. तर परफेक्ट असं पाण्याचं आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हा पुलाव बनला आहे. अजिबात तळाशी चिकटलेला नाही आहे किंवा चिकट असा झालेला नाही आहे, मोकळा आहे. तर आता लगेचच आपण ताटामध्ये हा पनीर पुलाव काढून घेऊयात. एकदम मस्त घमघमाट सुटला आहे, बघूनच कोणालाही खावासा वाटेल. तर कशी दिसते आपली पनीर पुलाव रेसिपी, आहे की नाही भारी? बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. आपल्याला गरमीमध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही असा मटार पनीर पुलाव किंवा पनीर बिर्याणी अशा पद्धतीने बनवू शकता. त्याच्यासोबत कोशिंबीर किंवा दह्याचा रायता बनवून सर्व करू शकतात. अगदी पोटभरीचं होऊन जातं, हेल्दी. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हाला ॲक्टिव्ह पूजाच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
एकदम हेल्दी पौष्टिक अशी ही डाळ खिचडी आपण बनवतोय. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण डाळ पालक खिचडी बनवतोय, तेही एकदम झटपट आणि रोज रोज चपाती भाजी खायचा कंटाळा येतो त्यावेळेस आपण झटपट असा बेत करू शकतो. सोबतच पापड, लोणचं, मस्त गरमागरम डाळ पालक खिचडी बनवायला जेवढी सोपी आहे खायला तेवढी स्वादिष्ट चवीची लागते. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक पेला तांदूळ घेतलेत. आता याच्यामध्ये तीन चमचे तुरीची डाळ आणि तीन चमचे मूग डाळ टाकली. डाळी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये टाकू शकतात. डाळ आणि तांदूळ स्वच्छ दोनदा धुवून घेऊयात. तर मी ते स्वच्छ हे धुवून घेतले. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला दोन मिडियम आकाराचे कांदे असे बारीक कापून घ्यायचे, दोन हिरव्या मिरच्या, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक वाटी पालक घेतलाय आणि एक गाजर घेतले. तर मी इथे एक वाटी पालक आणि एक गाजर असं टाकलेलं आहे. तुम्ही भरपूर प्रमाणात पालकसुद्धा टाकू शकतात किंवा आणखीन तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. तेवढीच आपली खिचडी हेल्दी होणार आहे. तर सगळ्यात अगोदर कुकरमध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. जिरे छान फुलले की मग याच्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत. अख्खेच पानं टाकले तर काढून टाकतात, त्यामुळे असे बारीक तोडून टाकायचे म्हणजे ते सुद्धा खाल्ले जातात. आता कांदा टाकून घेऊया आणि थोडा वेळ कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर खिचडीमध्ये कांदा ना बारीक कापून टाकायचा. लहान मुलं काय करतात, जेव्हा आपण उभा कांदा कापून टाकतो त्यावेळेस ते बाहेर काढून टाकतात, त्यामुळे असा बारीक कट करून टाकायचा म्हणजे ते काढत नाही आणि सर्व भाजीपालासुद्धा खातात ते. तर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊया आणि थोडा वेळ हिरवी मिरची कांदा चांगला परतवून घेऊया. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ आपण कांदा चांगला परतवून घेतला आहे. याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट एक चमचा टाकून घेऊया. तर इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आता हे सर्व थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. तर आता थोडा वेळ आपण कांदा भाजून घेऊया. तर डाळ खिचडी बनवताना खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवले जाते. कोण याच्यामध्ये भाजीपाला ॲड करतं तर कोण याच्यामध्ये फक्त डाळ ॲड करून बनवतं, ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते. पण आपण इथे हेल्दी आणि अगदी पोट भरेल असं हे बनवतोय. तर याच्यात दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, पालक आहे, गाजर आहे. तर एकदम पोट भरल्यासारखं वाटतं, अजिबात असं वाटत नाही की आपण भाजी चपाती खाल्लेली नाही, एवढी हेल्दी ही खिचडी बनते. तर आता कांदा चांगला भाजून झाला आहे. याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि गाजरसुद्धा टाकून घ्यायचे. तर अगोदर आपण हे गाजर आणि टोमॅटो परतवून घ्यायचे आणि नंतर पालक टाकून घेणार आहोत. तर थोड्या वेळ तेलामध्ये टोमॅटो आणि गाजर चांगलं परतवून घेऊयात. तर याच्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा बारीक चिरून टाकू शकतात.
ते सर्व चांगलं भाजायचे. तेलामध्ये थोडंसं परतवून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मसाले टाकताना गॅस कमी करायचा आहे. तर अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि छोटा एक चमचा जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो त्या चमच्याने इथे एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतले. आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तुम्हाला तिखट हवी किंवा कमी तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरची, लाल मिरची पावडर हे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा गरम मसाला टाकूया. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतात आणि जे मसाले तुमच्याकडे असतील ते टाकले तरीही चालेल. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेतले आणि मस्त असा रंग आला भाज्यांना. तर याच्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ डाळ आपण टाकून घेऊयात. तर खिचडीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरू शकतात. लाल मसूरची डाळ, मुगाची जी अर्धी डाळ असते ना छिलकीवाली डाळ, ती टाकू शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त डाळीसुद्धा करू शकतात. आता आपण याच्यामध्ये चिरून घेतलेला पालक टाकून घ्यायचा आहे. तर सर्व पालक इथे मी टाकून घेतलेला आहे. सर्व हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असा याला रंग आला आहे पहा, खूप छान सुगंध येतोय फोडणीचा. तर आपण जे मसाले टाकलेले आहेत एकदम परफेक्ट पडलेले आहेत. तर थोड्या वेळ हे असंच चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर खिचडी पातळ असते तर पाणी आपल्याला जास्त टाकून घ्यायचे. तर इथे मी एक पेला तांदूळ घेतलेलं आणि तीन तीन चमचे डाळी घेतलेले, गाजर आहे. तर या अंदाजाने पाणी आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचे. तर ज्या पेल्याने तांदूळ घेतलेले त्याच पेल्याने मी तीन पेले तांदळामध्ये पाणी टाकून घेतले. आता आपण आणखीन लागलं तर टाकून घेऊया. सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. तर मला इथे पाणी कमी वाटते तर मी आणखीन एक पेला पाणी टाकून घेतले. तर मिक्स करूया आणि तांदूळ पाणी आपल्याला अंदाज येतोच की तांदळामध्ये पाणी किती हवं आहे, त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचे. तर आणखीन एक पेला मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते, म्हणजे खिचडी ओलसर होईल. तर याच्यात अजून एक पेला पाणी मी टाकलेलं आहे. तर एकूण आपण पाच पेले पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही, कारण खिचडी आपल्याला पातळ बनवायची आहे, त्यामुळे पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही. झाकण लावून घेऊया आणि याच्या मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्यामध्ये मस्त अशी खिचडी शिजली जाते. तर दोन शिट्ट्यानंतर कुकरची हवा जाऊ द्यायची आहे आणि मग कुकरचं झाकण खोलून घेऊयात. तर पहा मस्त असं सर्व चांगलं मऊसूत शिजलेले आहे आणि एकदम यम्मी अशी आपली डाळ पालक खिचडी तयार झाली. हे पहा मस्त गाजर वगैरे शिजलेलं आहे आणि वरती आले. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
तर झटपट आपली इथे पटकन खिचडी बनवून तयार आहे, ते पण एकदम हेल्दी पौष्टिक. तर हे सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणखीन थोडी ओलसर असती तर मजा आली असती, तरी काही हरकत नाही, मस्त झाली. तर गरमागरम डाळ पालक खिचडी तयार झाली. चला लगेचच आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हीसुद्धा अशी झटपट पोटभरीची हेल्दी पौष्टिक डाळ खिचडी बनवू शकतात. तर मी प्लेटमध्ये ही खिचडी काढून घेते, एकदम गरम आहे. तर खिचडी गरम असतानाच याच्यावरती ना एक चमचा तूप टाकायचं, एकदम भारी लागतं. सोबत पापड, लोणचं, आहा हा मस्त असा बेत होऊन जातं. पूर्ण स्वयंपाक करायचा जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो ना त्यावेळेस तुम्ही असं साधं सोपं जेवण बनवू शकतात. रोज रोज चपाती भाजी, सुकी भाजी, पातळ भाजी, भात हे सर्व करायचा खरंच खूप कंटाळा येतो. एखाद्या दिवशी असं काहीतरी वेगळं बनवलं ना तर भारी वाटतं, लवकर होतं आणि स्वयंपाक करायचा तर कंटाळा खूप येत असतो. त्यावेळेस नक्की असं करून पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपल्या चॅनलवरती मुलांच्या टिफिनच्या रेसिपी भरपूर अशा अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून नक्की पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.